शिरोळ विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडी या दोन्ही आघाड्यांनी एकत्रित येऊन जयसिंगपूर विकास पॅनेल आम्ही जाहीर केलेला आहे. हे आमचं जे पॅनेल आहे हे आमच्यामध्ये असणारे वैचारिक जे काय अंतर आहे ते बाजूला ठेवून, राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ जयसिंगपूर शहरामध्ये चालू असणारी ही जी मक्तेदारी आहे ती मक्तेदारी मोडून काढण्यासाठी इथं जयसिंगपूर ही राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेली जयसिंगपूर नगरी आहे. हिचा कोणी मालक असू शकत नाही. जयसिंगपूरकर हेच या जयसिंगपुराचे मालक आहेत, परंतु मालक म्हणून जे काही इथं वावरत आहेत आणि ही हे शहर म्हणजे आपल्या बापदाद्यांचंच शहर आहे अशा पद्धतीचा जी भूमिका ते वटवत आहेत ते मोडून काढण्यासाठी म्हणून यापूर्वी सुद्धा जनतेतून दोन वेळा आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेले आहेत, त्यांना एकदाही निवडून आणता आलेलं नाही. आणि आता सुद्धा आमच्या या जयसिंगपूर विकास पॅनेलचाच नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि बहुमतानं त्यांना बहुमत देणारे नगरसेवक घेऊन निवडून येणार आहे. आणि आज जयसिंगपूर शहरामध्ये झालेली रस्त्यांची दुरावस्था, भुयारी गटारांचा उडालेला बोजवारा, स्ट्रीट लाईटच्या नावाखाली झालेला प्रचंड भ्रष्टाचार, शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकणं आणि त्या जमिनी स्वतः विकत घेणं आणि विकसित करून प्रचंड पैसा कमावणं, आरक्षण उठवून हे हा जो गोरखधंदा सुरू झाला आहे हे सगळं मोडून जयसिंगपूर शहरातल्या प्रत्येक माणसाला ताट मानेनं जगता यावं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यासाठी इथल्या झोपडपट्टीतल्या गोरगरिबांची पोरं नगरपालिकेच्या शाळामध्ये शिकत असतात, त्यांना उच्च दर्जाचं चांगल्या दर्जाचं नगरपालिका शिक्षण मंडळाची गुणवत्ता वाढवून शिक्षण देणं यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि आम्ही याच्यामध्ये यशस्वी होणार आहोत.
ही आघाडी कुरुंदवाड आणि जयशिव कुरुंदवाड आणि शिरोळमध्ये अशीच राहणार का? का फक्त
ही आघाडी जयसिंगपूर शहरापुरती मर्यादित आहे. मी मगाशी स्पष्ट केलं की ही आम्ही एकत्रित येऊन केलेली आहे, याचा महाराष्ट्राच्या राजकारणाशी याचा जिल्ह्याच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे.
आता बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक एकत्र आले ही चर्चा आहे त्या संदर्भात.
कुणी कुणी सांगितलं इथं आम्ही एकत्र आलेलो आहे, आम्ही एकत्रित आलेलो आहे. हे म्हणजे फेविकॉल का जोडा आहे, तुटेगा नाही आहे
मग थो- थो- थोडक्यात महाविकास आणि भाजपच एकत्र आलंय असं म्हणायचं का?
असा काही संबंध. मी काय सांगितलं, पक्षीय जोडे बाजूला काढून maharashtra जिल्ह्याच्या राजकारणाचा राज्याच्या राजकारणाचा काही संबंध या आघाडीशी नाही आहे. स्थानिक पातळीवर जयसिंगपूर शहरामध्ये आमूलाग्र बदल करायचं या विचारानं आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
हे तुमच्या आघाडीला बंटी पाटलांचा आणि मुन्ना महाडिकांचा पाठिंबा आहे का?
मागच्या वेळी होती,
काय इथं जयसिंगपूरच्या राजकारणात त्यांनी एकत्र आहेत का?
मागच्या वेळी आघाडी होती. हा हा ही आघाडी स्थानिकांची आघाडी आहे, याला कुणाचाही पाठिंबा किंवा विरोध असायचं काय कारण नाही. आम्ही सगळ्यांनी एक विचाराने एकत्रित येऊन ही आघाडी केलेली
उद्या सभा झाली तर ये- जर सभा झाली तर जिल्ह्याचे नेते येणार ना?
आहे. इथं कुणी प्रदेश पातळीवरचे, जिल्हा पातळीवरचे नेते प्रचाराला येणार नाही.
आम्हीच
आम्हीच आम्ही स्टार प्रचारक आहोत.
आणि एक मुद्दा आहे, गेल्या टर्नला ज्यावेळेस विरोधी आघाडीला घवघवीत यश दिलं, एक नगराध्यक्षासह दहा नगरसेवक दिली, पण सत्ता आली नव्हती. ठीक आहे, विरोधी आघाडीला सत्ता आली नव्हती, पण विधान आपला विधानसभा म्हणतोय, सॉरी, जयसिंगपूर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये एक विरोधक म्हणून जिवंत भूमिका पाहिजे होती नगरसेवकाची, ती झाली नाही. आता परत विरोधक जोमानं कामाला लागल्यात
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं?
आणि राहतील का त्यांनी तसं? जयसिंगपूर मतदारांनी काय विचार करावा?
आता जयसिंगपूरच्या जनतेनं आम्हाला घवघवीत यश मिळवून द्यावं, आम्हाला बहुमत द्यावं. आम्ही जो काही आम्हाला अपेक्षित असणारा जो विकास आहे तो आम्ही करून दाखवू. यापूर्वी त्यांना अनेक वेळा संधी मिळालेली आहे. विरोधकांना एकदा संधी देणं हे जयसिंगपूरच्या जनतेचं सुद्धा कर्तव्य आहे.
जयसिंगपूर शहराच्या अ, नागरिकांच्या दृष्टीने सर्वसामान्य एक प्रश्न, अ, निवडून यायच्या आधी अ, राजकीय नेते आम्ही हे करू आम्ही ते करू असे आश्वासन देतात आणि निवडून आल्यानंतर नागरिकांच्या हातात तुरा देतात आणि राजकीय अ, आपल्या अ, ह्याच्या पोटी म्हणजे जो आपला राजकीय बळ मिळतो त्याच्या पोटी स्वतः अवैध धंदे सुरू ठेवतात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
असं काही होणार नाही आहे. आम्ही तिघं चौघं इथं जे काही प्रमुख आहोत, आम्हाला एकदा जयसिंगपूरच्या जनतेनं घवघवीत बहुमत मिळवून द्यावं आणि त्यांच्या काही तक्रारी असतील त्या आम्ही जरी सभागृहात नसलो तरी त्याला उत्तर द्यायला आम्ही तिघं चौघं बांधील आहोत, हे मी हमी आम्ही देतो.
जयसिंगपूर शहराची जी आता निवडणूक आहे नगरपालिकेची, ही बघायला गेली तर ही निवडणूक जयसिंगपूर शहरासाठी आहे की यड्रावकरांच्या विरोधात आहे?
जयसिंगपूर शहरासाठी आम्ही देशभर काम केलेलं आहे. एका कुठल्याही व्यक्ती आमच्या दृष्टीनं महत्वाची नाही आहे, पण शहरातल्या माणसाला चांगल्या पायाभूत सुविधा देणं, शहरातल्या माणसाला गरीब माणसाला शिक्षणाच्या संध्या उपलब्ध करून देणं आणि भ्रष्टाचारमुक्त शहर करणं हे आमची काही जबाबदारी आहे आणि म्हणून याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे.
दादा, कुरुंदवाड आणि
सर, निवडून आलेल्या उमेदवारांना तुम्ही अंकुश कसं ठेवणार?
आम्ही सगळ्या उमेदवारांच्याकडून प्रति बंदपत्र लिहून घेतोय आणि त्यांच्या होणार नाही आणि ते त्यांच्यावर अंकुश आम्ही निश्चितच बंदपत्र आम्ही प्रत्येक उमेदवाराकडून लिहून घेतोय.
तर मागच्या वेळी जी चूक झाली ती आता व्हायला नको.
राजू शेट्टी साहेबांनी मला वाटतं सविस्तर सांगितलेलं आहे. परत एकदा मी फक्त हेडलाईन तेवढी सांगतो. जयसिंगपूरच्या विकासासाठी बाकीचे सगळे पक्षीय मतभेद वगैरे बाजूला ठेवून जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि हा प्रयोग पूर्वी सात आठ वर्षापूर्वी आम्ही केला होता. काही थोडक्यात आम्हाला जर नगरसेवकांचं पाठबळ मिळालं असतं त्यावेळेला, तर त्या गेल्या वेळच्या चुका आम्ही निश्चितपणानं दुरुस्त करू आणि बहुमतानं नगराध्यक्ष अधिक आमचे बहुमताची बेरीज निश्चितपणानं होईल.
या ठिकाणी एकत्र यायला लागलाय आणि शिरोळ आणि कुरुंदवाडमध्ये भाजप स्वतंत्र लढत आहे, हे मतदारांना पटेल का? तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तिथं जाणार?
प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असते स्थानिक पातळीवरचे. शिरोळमध्ये सुद्धा आम्ही आघाडीने आघाडीच्या पातळीवर लढा लागलोय. कुरुंदवाडामध्ये आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून लढा लागलोय आणि तिथं congress पण दुसऱ्या बाजूला पूर्ण काँग्रेसच्या पक्षावर लढा लागली. एक एक लक्षात घ्या, स्थानिक जे आता ह्या निवडणुकींचा हेच काय हेडलाईन काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. स्थानिक पातळीवर ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या पातळीवर युती होत असती आणि ह्यात पक्षीय ह्याचा जयसिंगपूरच्या याचा काही संबंध नाही आहे. आणि आत्ताची पत्रकार बैठक ही माझ्या माहितीप्रमाणे जयसिंगपूरसाठी आहे. मी शिरोळ आणि कुरुंदवाडची पत्रकार बैठक आम्ही घेणार आहे, तिथं ते स्वतंत्र प्रश्न विचारा, त्याचे उत्तर आम्ही सविस्तरपणाने देऊ.
अनेक प्रश्न असा आहे की नगराध्यक्ष सोडून बरेच नगरसेवक अं, राजेश आघाडीमध्ये आता उमेदवारीसाठी राहिलेले आहेत. तुमच्याबरोबर असणारे गेल्या वर्षी, त्याबाबत तुम्ही काय निर्णय घेतला?
पुढं ते निर्णय आता आमचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर
बरेच नगरसेवक फुटले तुमच्याबरोबर.
आम्ही त्यांना उमेदवारी दिली नाहीत म्हणून ते तिकडे गेले असतील.
नाही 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 मला त्याच्यावर कॉमेंट्स करायचं नाही. शेवटी एक लक्षात घ्या, हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष. हे काय कुठल्या गल्लीत आणि ह्याच्यातला पक्ष नाही. तिथं आमची कमिटी असती, जिल्हा लेवलची असती, राज्य लेवलची असती, त्यांच्याकडं हे सगळं आम्ही कानावर घातलेलं आहे. त्यांच्या सूचनेनुसार आम्ही आता राजवर्धन निंबाळकर निंबाळकरांनी त्यांना शोकाज नोटीस दाखवलेला आहे. ते पंधरा दिवसामध्ये त्यांनी उत्तर देतील. मग ती पक्ष पक्षाची आमची कमिटी आहे, तर जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय, ते काय तो योग्य तो निर्णय घेतील, तो त्यांचा अधिकार आहे. आपण कशाला त्याच्यात आता पुढे गेला तो विषय जुना झाला. चला.